हॅलो फ्रेंड, नमस्ते. मी आहे तृप्ती आणि खानदेशमध्ये अक्षय तृतीया हा सण आला की म्हणजेच आखाजीचा सण आला की सांजोरी ही झालीच पाहिजे. तर मस्त खुसखुशीत आणि खमंग सांजोरी कशी करायची तर ते आपल्याला पाहायचं आहे. येथे मी अर्धा किलो गूळ घेतला आहे आणि त्याच्यामध्ये एक तांब्या भरून पाणी टाकलेलं आहे. आपल्याला गुळाचं पाणी करून घ्यायचं आहे फक्त. अर्धा किलो रवा घ्यायचा, गॅसवरती कढई ठेवायची आणि कमी आचेवर रव्याला मस्त खमंग भाजून घ्यायचं आहे. प्रमाण लक्षात राहू द्या, अर्धा किलो रवा घ्यायचा, अर्धा किलो गूळ घ्यायचा आणि एक तांब्या भरून पाणी घ्यायचं. आता आपलं तिकडे साईडला गुळाचं पाणी तयार झालेलं आहे, गॅस बंद केला. आता इकडे गॅसवरती कढई ठेवायची आहे आणि रवा मस्त खमंग भाजून घ्यायचा आहे. लक्षात ठेवायचं, रवा कमी आचेवर भाजायचा, रवाला आपल्याला खमंग भाजायचा आहे. आपण आता हे जे करतोय ते सांजोरीचं सारण करतोय, त्याला खानदेशमध्ये सांजा असं म्हणतात, रव्याचा सांजा म्हणतात. तर आता आपल्याला बनवून घ्यायचा आहे सांजा. तर येथे मस्त आता आपल्याला कमी आचेवरती खमंग असा रवा भाजून घ्यायचा आहे. बघा, येथे जवळपास रवा भाजला गेलेला आहे. मस्त घरात खमंग वास येईपर्यंत आपल्याला रवा भाजायचा आहे. थोडासा पाच ते सात मिनटं वेळ लागेल तरी चालेल, पण गॅस जास्त करायचा नाही. रवा पण खमंग भाजला गेला. पाणी इकडे आता आपलं थंड झालेलं आहे, गुळाचं पाणी करायचं आहे. आता आपल्याला हे पाणी गाळून रव्यामध्ये टाकून द्यायचं आहे. येथे मी गाळणीने गुळाचं पाणी गाळून घेतलं आणि रव्यामध्ये टाकून दिलं. बघा, मी थोडासा रवा साईडला काढून घेतला होता थोडासा डब्यामध्ये आणि पाणी टाकलेलं आहे. असं मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित आणि बघायचं की जर रवा लागला आपल्याला तर टाकायचा आणि जर नसेल लागला तर काढून ठेवायचा. आता मस्त हे मिश्रण आपल्याला एकजीव करून घ्यायचे. हे थोडंसं मला पातळ वाटत होतं, त्याच्यामुळे मी त्याच्यामध्ये थोडासा उरले साईडला काढून घेतलेला भाजलेला रवा त्याच्यात टाकला. थोडा थोडा करून टाकत होती, परंतु तो पूर्ण लागून गेला होता. म्हणजेच आता प्रमाण आपल्या अगदी परफेक्ट लक्षात आलेलं आहे. अर्धा किलो गूळ, एक तांब्या भरून पाणी, म्हणजे आपण दोन ते अडीच ग्लास पाणी घेऊ शकतो आणि अर्धा किलो रवा, असं प्रमाण लक्षात ठेवायचं. मस्त आता मिक्स करून घ्यायचं आहे आणि आता याला आपल्याला दोन ते तीन तास रेस्ट करण्यासाठी राहू द्यायचे. अजून पातळ आहे बघा, इथे मी पूर्ण रवा त्याच्यामध्ये ॲड केलेला आहे. व्यवस्थित मिक्स करून घेऊ. रवा जेव्हा मी साईडला काढला होता तेव्हा ना व्हिडिओची क्लिप घ्यायची राहिली होती. असं मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. बघा, आता असं थोडासा कोरडा पाहिजे, कारण की तेव्हा खूपच पातळ झाला होता. बघा, अशा प्रकारे आपल्याला सांजा दिसायला पाहिजे. आता याला मस्त मुरण्यासाठी दोन ते तीन तास ठेवायचं आहे, झाकण ठेवून बाजूला राहू द्यायचं आहे. आता आपण मैदा भिजून घेऊ. इथे मैदा घेतला मी, एक पाव मैदा घेतला आणि त्याच्यामध्ये दोन ते तीन चमचे साजूक तूप घेतलं. आता तुपाला मस्त मिक्स करून घ्यायचं आहे. सुरुवातीला आता मस्त गरम तूप टाकलेलं आहे, तुपाचं मोहन दिलं आहे. आता येथे अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे.
आणि पाण्याच्या साहाय्याने त्याला व्यवस्थित भाजून भिजून घ्यायचं आहे. याच्यामध्ये मीठ वगैरे काही टाकायचं नाही. कोणी कोणी दुधाच्या साहाय्याने भिजतं, परंतु आपल्याला जास्त दिवस टिकण्यासाठी आपण पाण्याने भिजूया, कारण की दुधाने लवकर खराब होण्याचे चान्स असतात, त्याच्यामुळे आपण पाण्याने भिजून घेऊ. हे बघा, अशा प्रकारे आपल्याला मैदा भिजून घ्यायचा आहे. आता याला पण एक ते दोन तास आपल्याला रेस्ट करण्यासाठी राहू द्यायचे. हे पहा, आता दोन तासानंतर झाकण उघडून पाहिला, मस्तपैकी रवा मुरून गेलेला आहे. त्याच्यामध्ये मी विलायची कुटून टाकून दिली. इथं खोबरं किसलं मी दोन वाट्या, ते पण टाकून दिलं. आता याला मस्त मिक्स करून घेऊ आपण, व्यवस्थित एकजीव करून घ्यायचे. आपण आपल्या आवडीनुसार त्याच्यामध्ये ड्रायफ्रूट जर वाटले टाकायचे तर टाकू शकता, परंतु खानदेशमध्ये ड्रायफ्रूट वगैरे टाकत नाही, फक्त मिरे विलायची कुटून टाकतात आणि खोबरं टाकतात बस. आता याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि अडीच तासानंतर आपल्याला अडीच तीन तासात आपण सांजोऱ्या जर करायला लागलो तरी चालेल. येथे मी दोन तास झाले तेव्हा खोबरं आणि ती पावडर टाकली आहे. आता आपल्याला याला अर्धा तास राहू द्यायचं आहे अजून. व्यवस्थित एकजीव करून घेतलं इथं पहा. खानदेशमध्ये आखाजी हा सण आला की लाटपाटच्या दिवशी म्हणजेच अक्षय तृतीयेच्या पहिल्या दिवशी सांजोऱ्या बनवल्या जातात. प्रत्येक घरोघरी सांजोऱ्या बनवल्या जातात. तर तुमच्यासाठी खास करून ही रेसिपी मी घेऊन आलेली आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही सांजोऱ्या करून पहा, नक्कीच परफेक्ट आणि अगदी खमंग खुसखुशीत बनतील. आता आपण अडीच तासानंतर पाहिलेलं आहे, बघा अगदी परफेक्ट असा सांजा तयार झालेला आहे. याला मी फॅनखाली ठेवला होता सुकण्यासाठी, थोडासा कोरडा होण्यासाठी मस्त. आता बघा, तेव्हाच दोन तासाआधीच मी मैदा भिजून ठेवलेला आहे, मस्त मुरून गेला आहे मैदा देखील. आता याला व्यवस्थित मळून घेऊ आणि आता आपल्याला करायच्या आहेत सांजोऱ्या. हे बघा, इथं मैदाच घेतलेला आहे मी पीठ लावायला, इथं दूध घेतलेलं आहे सांजोऱ्यांना. तर आता सांजोरी कशी बनवायची ते तुम्हाला दाखवते. हे बघा, असं छोटीशी लाटी करून घ्यायची, पिठात बुडवायची आणि त्याला मस्त लाटून घ्यायचं. त्याला आपण लाटून घेऊ. हे बघा, अशी लाटली. आणि हे जे आपण लाटतो ना तर ते जास्त असं जाडसर नाही ठेवायचं. हे बघा, एक पाता मी लाटला. आता दुसरी पोळी पण आपण लाटून घेऊ. असं दोघं पोळ्या आपण लाटून घेतलेल्या आहेत. त्याच्यामध्ये आता चमच्याच्या साहाय्याने आपण सांजा घ्यायचा आणि मस्त एका पोळीच्या मध्यभागी टाकायचा. आपल्याला हे सारण जे आहे ते कमी जास्त आपल्या आवडीनुसार आपण घेऊया, पण आपल्याला कमी पण नको आणि जास्त पण नको असं घ्यायचं. येथे मस्तपैकी एक ते दोन चमचे मी सारण घेतलेलं आहे. त्याला व्यवस्थित आता हे सेट करून घेऊ आणि त्याला आजूबाजूला दूध लावायचं आहे. आता आपल्याला येथे बघा दुधाचा वापर करायचा आहे. कोणी कोणी पाण्याचा पण करतो, परंतु मी इथे दुधाचा वापर केलेला आहे. अशा प्रकारे आपण आजूबाजूला सर्व असं दूध लावून घ्यायचं हाताच्या साहाय्याने. आणि आता ही जी एक बाजूला एक पोळी आहे लाटून घेतलेली ती आता त्याच्यावरती टाकायची आहे. लक्षात ठेवायचं, ही पोळी जाड करायची नाही, बारीक करायची. बारीक केल्याने खूपच छान लागतात. कोणी कोणी जाड ठेवतं ना तर ते काही चांगलं लागत नाही खायला. त्याच्यामुळे ही जी वरची पारी जी असते म्हणजे पोळी जी असते ती बारीक करायची. एकदम खूपच जास्त बारीक नाही, पण शक्यतोवर ती बारीकच करायची. आता बघा असं व्यवस्थित चिपकवून घ्यायचं आहे. आजूबाजूला सर्व बाजू व्यवस्थित प्रकारे चिपकलेल्या पाहिजेत, नाहीतर सांजोरी फुटेन आणि तळताना प्रॉब्लेम येतो. पूर्ण तेल घुसतं मग आणि तेलामध्ये पण पूर्ण रवा जातो. परफेक्ट असे बाजू सर्व चिपकवून घ्यायच्या आणि फिरकीच्या साहाय्याने किंवा डिश ताटली असली ना त्याच्या साहाय्याने पण आपण कापून घेऊ शकतो, परंतु माझ्याकडे फिरकी आहे म्हणून मी काही ताटलीचा यूज केलेला नाही आहे. हे बघा अशा प्रकारे आता आपल्याला मस्त कापून घ्यायचे. एका हातात कॅमेरा असल्यामुळे व्यवस्थित दिसत नाही आहे काट, तुम्हाला मी आता कापून दाखवते इथं. असं व्यवस्थित सर्व बाजूने त्याला कट करून घ्यायचे आणि आजूबाजूचं जे उरलेली आहे पोळी ती सर्व काढून घ्यायची. येथे आपली सांजोरी लाटून तयार झालेली आहे. अशा प्रकारे आपल्याला सांजोरी बनवायची. आणि आता हे जे पीठ उरलेले आहे त्याला लगेच आपल्याला ते मैद्या भिजवलेल्या मैद्याला लावायचे. आता ही उचलून आपल्याला एक रुमाल पसरवायचा आहे आपल्या बाजूलाच, त्या बा रुमालावरती आपल्याला ठेवायचं आहे. फॅनखाली सुकू द्यायचं मस्त. हे बघा इथं कॉटनचा एक रुमाल मी टाकलेला आहे, त्याच्यावरती सांजोरी टाकली. अशा प्रकारे अजून मी एक दुसरी पोळी लाटून घेतलेली आहे, त्याच्यावर पण आपल्याला रव्याचं सारण टाकायचं आहे. हे बघा आता मी तुम्हाला पुडा करून दाखवते, याला खानदेशमध्ये पुडा म्हणतात. तर हे बघा एका साईडला म्हणजेच मध्यभागी आपण ते सारण टाकलं होतं ना, तसं नाही टाकायचं. आता या पोळीच्या एका साईडला टाकायचं आहे सारण. आणि आता बघा एका साईडने बरोबर असं झाकून द्यायचं आहे, म्हणजे एकाच पोळीपासून आपल्याला पुडा तयार करायचा आहे. आणि त्याला पण दूध लावून घ्यायचं आणि असं चिपकवून घ्यायचं. जेव्हा आपण दोन पोळ्यांनी बनवतो ना तर तसं पण करतात आणि अशा पण पद्धतीने करतात. बाकीच्या सांजोऱ्या बाकीचा पुडा, तर अशा प्रकारे आपण पुडा भरू शकतो. आणि असं कट करून घ्यायचं. आजूबाजूचं जे उरलेलं आहे ते काढून घ्यायचं त्याचे काठ, आणि त्याला परत आपल्याला मैद्याला चिपकून द्यायचे आहेत. त्याला साईडला ठेवायचे नाहीत, नाहीतर ते कोरडं होऊन जातं आणि वेस्ट जातं, वाया घालायचं नाही. बघा अशा प्रकारे सांजोऱ्या आणि पुडे आपण भरून घेतलेले आहेत.
हे बघा, इथे पुन्हा अजून मी एक सांजोरी तयार करते, तुम्हाला दाखवते. अशा प्रकारे आपल्याला लहान मोठी सांजोरी हवी असेल तर आपण लहान जर हवी असेल आपल्याला तर छोटे छोटे पाते लाटायचे, छोटे छोटे पोळ्या लाटायच्या, थोडंसं मिश्रण टाकायचं आणि असं चिपकवून आपण त्याला कट करून घ्यायचं. अशा प्रकारे त्याला कट करून घ्यायचं. एकदम साध्या सोप्या पद्धतीने तुमच्यासोबत मी रेसिपी शेअर करते आणि अगदी पण टेस्टी आहे बरं का. खूपच छान अशी सांजोरी आपली परफेक्ट तयार झालेली आहे. रेसिपी पूर्ण पहा. अशा प्रकारे एक एक करून पूर्ण सांजोऱ्या मी इथे लाटून घेतलेल्या आहेत. आता यांना आपल्याला एक तास सुकवायचं आहे फॅनखाली. हे बघा, अजून एवढं मिश्रण उरलेलं आहे. इथे आपल्या संपूर्ण अशा सांजोऱ्या लाटून झालेल्या आहेत आणि यांना एक तास मी सुकू दिलं मस्त फॅनखाली. आता गॅसवरती कढई ठेवायचे, तेल तापवायचं आहे. तेल मस्त गरम तापलं की कमी आचेवरती आपल्याला सांजोरींना तळून घ्यायचे. लक्षात ठेवायचं, गॅसची फ्लेम कमी पाहिजे, तेल कडक तापलेलं पाहिजे आणि गॅसची फ्लेम कमी करून आपल्याला सांजोरी तळायची. सांजोरी अशी तळायची की ती मस्त खमंग व्हायला पाहिजे. अगदी एकदम पांढरी पण नको पाहिजे आणि एकदम जळालेली पण नको पाहिजे. एकदम खमंग खुसखुशीत सांजोरी आपल्याला करायची आहे. तर बघा, कमी आचेवरती आपण सांजोऱ्यांना तळून घ्यायचं. थोडासा पाच दहा मिनटं लेट झालं तरी चालेल, परंतु आपली सांजोरी अगदी परफेक्ट आली पाहिजे आणि खाणाऱ्यांनी देखील नाव काढायला पाहिजे की खूप छान होती असं. तर बघा, मस्तपैकी आपल्याला कमी आचेवरती सांजोरी तळून घ्यायची आहे आणि एक एक सांजोऱ्या टा काढून घ्यायच्या आणि पूर्ण सांजोऱ्या आपल्याला व्यवस्थित तळून घ्यायच्या आहेत. बघा, ही सांजोरी मस्त आता तळली गेलेली आहे. आता हिला आपण काढून घेऊ आणि तिचं थोडंसं तेल खाली निथरू देऊ. आता हिला आपण एका भांड्यात काढू. हे बघा, एका याच्यात काढलं. जर आपल्याला वाटलं की खाली तेल आहे आणि तेलकट वाटतंय तर मग आपण न्यूजपेपर घ्यायचा, नाही तर एक कापड घ्यायचं, त्याच्यावरती टाकायचं, त्याला तेल पूर्ण लागून जातं. आता बघा, मला असं वाटत होतं की तेलकट तेलकट वाटत होतं, मी एका भांड्यात काढलं ना, मग मी पुढे जाऊन रेसिपी पहा तेव्हा मी न्यूजपेपरचा यूज केलेला आहे. न्यूजपेपर खाली टाकून दिला होता आणि त्याच्यावरती तळलेल्या सांजोऱ्या मस्त पसरवून दिल्या होत्या. आता इथे एक एक करून मस्त खमंग अशी सांजोरी मस्त आपली तळली जात आहे. हे बघा, आता मस्त असं तेल निथरू द्यायचं सांजोरीचं आणि सांजोरीला काढून घ्यायची. खमंग याच्यासाठी करायचं कारण की ती पंधरा ते वीस दिवस सहज टिकते मग. हे बघा, हे पुढे पण मी टाकले, एक छोटा एक मोठा. आपल्याला लहान मोठा आकार हवा असेल तशा आकारात आपण करू शकतो. हे बघा, बाकीच्या छोट्या बाकीच्या मोठ्या अशा केल्या होत्या मी. तर बघा, कोणाकोणाला असं पांढरं पांढरं पण आवडते, अशी एकदम लालसर नाही आवडत, पण आपण खमंग भाजायची.
हे बघा, इथं हे मोठं पुडा पण तयार होतोय, तो पण आता आपला अगदी परफेक्ट झालेला आहे तळून. आपण असं असं सुद्धा म्हणजे पांढऱ्या कलरचे सुद्धा तळू शकतो, परंतु गॅसची फ्लेम कमी पाहिजे. हाय फ्लेमवरती आपण त्यांना तळायचं नाही अजिबात. मस्तपैकी कमी याच्यावरती अशा खमंग आपण सांजोऱ्या तळून घ्यायच्या आणि एका भांड्यात काढून घ्यायच्या आणि त्यांना मस्त थंड होऊ द्यायचं. आता या तळलेल्या आहेत ना, त्यांना थंड होऊ द्यायचं, अजून अर्धा पाऊण तास थंड होऊ द्यायचं आणि एका डब्यात भरून घ्यायचं. गरम गरम सांजोऱ्या डब्यात भरायच्या नाहीत, त्यांना फॅनखाली अर्धा ते पाऊण तास मस्त थंड होऊ द्यायच्या आणि मग नंतर भरायच्या डब्यामध्ये. तर चला, कशा वाटलं तुम्हाला सांजोरीची रेसिपी? खा प्या स्वस्त रहा. Bye bye, take care.